आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
मुख्यमंत्र्यांनी आताच सांगितल्याप्रमाणे पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये आता जाहीर होणार. म्हणजे महिलांच्या जे खात्यात अगोदर तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळत होते त्या पंधराशेच्या ऐवजी आता थेट एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. येत्या दोन दिवसात संक्रांत असल्यामुळे हा तातडीचा मेसेज मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तर त्याविषयी जी आर ही या ठिकाणी आलेला आहे आणि जी आर पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. हे जे एकवीसशे रुपये आहे, हे एकवीसशे व परत संक्रांत बोनस, म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये संक्रांत असल्यामुळे संक्रांतीचं जे काय बोनस आहे ते मुख्यमंत्र्यांनी देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे संक्रांतीचा बोनस आणि हे एकवीसशे रुपये एकदाच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. लाडक्या बहिणीची जी काही संक्रांत आहे ती गोड करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासाठी हे दोन्हीही मेसेज तुम्हाला एकाच वेळी येणार आहे. म्हणजे आज बारा वाजेपासून हे पैसे वाटप करण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. दोन जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले आहे आणि बाकीचे जे काही जिल्हे आहे त्याच्यामध्ये अजून एक दोन दिवसामध्ये पैसे वाटण्याचा हा जो काही कार्यक्रम आहे तो राबवण्यात येणार आहे. तर बारा जिल्ह्यामध्ये आज सात म्हणजे संध्याकाळी सात वाजेपर्यंत पैसे वाटप करण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो राबवण्यात येणार आहे. दोन जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पैसे वाटप करण्यात आलेले आहे, त्यांना मेसेजही आलेला आहे. कोणते ते दोन जिल्हे आहे ज्यामध्ये पैसे वाटप करण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो संपलेला आहे, म्हणजे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी एक मोठा निर्णयही घेतलेला होता, कारण सहा जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, तर सहा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप नाही होणार. त्याच्याकडून तक्रारी आल्यामुळे पैसे त्या ठिकाणी वाटप नाही होणार. तर महाराष्ट्रामध्ये फक्त तीस जिल्हे महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी घेतलेले आहे. म्हणजे तीस जिल्ह्यामध्ये पंधराशेच्या ऐवजी आता एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि चार हजार दोनशे रुपये संक्रांत बोनस देण्याचा निर्णयही महाराष्ट्र राज्य सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. चला लगेच जाणून घेऊया आपण कोणते ते जिल्हे आहे, ते जी आर कशा पद्धतीने असणार आहे, ती यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही, तर चला तर बघूया.
त्याच्यावरती काहीच कारण नाही आहे. ते ते सरसकट पैसे देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे जे मागं सांगत होतात की काहींना पैसे मिळणार आहे, काहींना पैसे नाही मिळणार, तर अशी ती काही गोष्ट नाही आहे. कारण सरसकट पैसे वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे.
तर त्यामध्ये एवढं काही घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे, कारण सरसकट पैसे महाराष्ट्र सरकारने देण्याचा ते निर्णय त्या ठिकाणी घेतलेला होता. त्यामुळे सरसकट ते महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहे. आणि एक नवीन योजनाही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी काढण्याचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारने लाडक्या बहिणीच्या व्यतिरिक्त एक योजना काढण्याचा निर्णय, एक मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. ती योजना कोणती असणार आहे, तर येत्या दोन दिवसामध्ये ती पण योजना चालू होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे, ती योजना आता ह्या व्हिडिओमध्ये नाही, पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट व ती पुढची योजना ही तुम्हाला लवकरात लवकर कळेल, कोणती ती योजना असणार आहे. त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुमच्या या लाडक्या बहिणीचे पैसे म्हणजे कालपासून पैसे यायला सुरुवात झालेली होती. दोन जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जी पैशाची वाटप आहे ती झालेली आहे, पूर्ण झालेली आहे ती प्रक्रिया. बारा जिल्ह्यामध्ये आता सध्या हा व्हिडिओ बघताय तुम्ही, आता सध्या ही वाटप चालू आहे व येत्या दोन दिवसामध्ये सरसकट छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे येण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल आणि तुमच्याही खात्यात माझ्यासारखा एकवीसशे रुपये मेसेज यायला ही सुरुवात होईल. कारण दीड हजाराच्या ऐवजी हा हप्ता दीड हजाराच्या ऐवजी एकवीसशे असा असणार आहे व त्यावर संक्रांत बोनससुद्धा देण्याचा निर्णय येत्या दोन दिवसामध्ये संक्रांत बोनही बोनसही जे येत्या दोन दिवसामध्ये संक्रांत आहे तर संक्रांतीचा बोनस देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने तुम्हाला घेतला. तर हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकदाच मिळणार आहे.
तर यामध्ये काही बदलही होऊ शकतात, त्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.